आला उन्हाळा, नवी मुंबईकरांनो प्रकृती सांभाळा. उष्णतेच्या झळा दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे या उष्णतेच्या लाटेला हरवण्यासाठी काय करावे व काय करू नये याबद्दल माहिती जाणून घेऊया. उष्माघातापासून वाचण्यासाठी हे करा. पुरेसे पाणी प्यावे व तहान लागली नसली तरी दर अर्ध्या तासाच्या फरकाने पाणी प्यावे. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी छत्री अथवा टोपीचा वापर करावा. दुपारी बारा ते तीन वाजण्याच्या दरम्यान घराबाहेर जाणे टाळावे. सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी घरातील पडदे आणि झडपांचा वापर करावा. उष्णतेच्या लाटेच्या माहितीसाठी रेडिओ, टीव्ही किंवा वर्तमानपत्रातील माहितीचा वापर करण्यात यावा. हलके, पातळ व सच्छिद्र सुती कपडे वापरावेत. प्रवासात पिण्याचे पाणी सोबत ठेवावे. उन्हात काम करीत असल्यास टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्याने डोके, मान, चेहरा झाकावा. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम अशी उन्हाचा झटका बसण्याची चिन्हे ओळखावीत व चक्कर येत असल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. घरात उष्णता अधिक असल्यास पंखे, ओले कपडे यांचा वापर करावा. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर व सनशेडचा वापर करावा. तसेच रात्री खिडक्या उघड्या ठेवाव्यात. गरोदर स्त्रिया आणि आजारी व्यक्तींची अधिक काळजी घ्यावी. चला नवी मुंबईकर, एकत्र येऊन उष्णतेच्या लाटेला हरवूया, निरोगी जीवन जगूया.